राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात आली आहे. राज्यामध्ये काही दिवसांपासून तापमानात वाढ झाली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबतच्या प्रस्तावाला शिक्षण विभागानं मान्यता दिली आहे. 22 एप्रिलपासून ही सवलत लागू करण्यात आली आहे.
राज्यामध्ये काही दिवसांपासून तापमानात वाढ झाली असून सर्वत्र उन्हाचा कडाका जाणवू लागलाय. राज्यातील बहुतांश शाळांमधील परीक्षाही संपल्या आहेत. 2 मे पासून शाळांना सुट्टी पडणार असल्यानं तोपर्यंत शाळेत येण्याची सक्ती करण्यात आली आहे. मात्र कडक उन्हाचा त्रास होऊन विद्यार्थी आजारी पडण्याची शक्यता असल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत द्यावी अशी मागणी पालक आणि शिक्षक संघटना करत होत्या. शासनानं त्याची दखल घेऊन या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना 22 एप्रिलपासून शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात आली आहे. इतर मंडळांच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास प्रशासनानं त्यांच्या स्तरावर योग्य निर्णय घ्यावा असंही शिक्षण विभागानं परिपत्रकाद्वारे जाहीर केलंय.